नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सर स्वागत आहे. आज पुसेगाव इथं भव्य दिव्य ओपन बैलगाड्या हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. तर यामध्ये जवळजवळ 15 ते 20 गट पास झालेले आहेत. त्यामध्ये पाहायला गेलं तर 1 ते 10 ज्या मैदानामध्ये प्रमुख लढती देखील या मैदानामध्ये पार पडल्या. असं भरपूर लोकांना संपूर्ण लाईव्ह पाहणं शक्य नसतं. त्या लोकांसाठी आज आपण कोणत्या गटामध्ये कोणती गाडी पास झाली याची डिटेल आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर गट क्रमांक 1 मध्ये पाहायला गेलं तर खडकवासलेकरांची बुलेट आणि बलमा ही गाडी या ज्यामध्ये गट पास झालेली आहे. या गटामध्ये पाहायला गेलं तर 81 81 रायफल आणि भवऱ्या या दोन्ही गाड्यामध्ये लढत झाली आणि त्या गटामध्ये पाहायला गेलं तर बुलेट आणि बलमा गट क्रमांक 1 मध्ये विजय झालेला आहे. त्यानंतर दुसरं पाहायला गेलं तर 2 नंबर गटामध्ये माऊली महाराज आणि माऊली ही गाडी देखील गट पास झालेली आहे. त्यानंतर पाहायला गेलं 3 नंबर गटामध्ये पाहायला गेलं संदीप माळी भोपर यांचा हरण्या आणि त्याच्यासोबत रामाशेठ ही गाडी देखील गट पास झालेली आहे. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर गट क्रमांक 4 मध्ये सावकार आणि पाखऱ्या घरचा साज पाहायला गेलं तर हे देखील गाडी हे झालेले आहे. नंतर गट क्रमांक 5 मध्ये संपूर्ण अतिशय चांगल्या प्रकारे धावणारी गाडी ती म्हणजे उमेश शेठ हरपळे यांचा पाहायला गेलं तर चिमण्या आणि संतोष शेठ तोडकर यांचे समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई ही गाडी अतिशय चांगल्या प्रकारे फरकाने गाडी गट पास झालेली आहे. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर गट क्रमांक 6 मध्ये काडतूस आणि बजरंगी ही गाडी देखील गट पास झालेली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 7 मध्ये शंभू आणि शंकर ही गाडी देखील पास झालेली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 8 मध्ये पक्ष आणि फंटी ही गाडी देखील गट पास झालेली आहे. त्याच्यानंतर चिक्या आणि कारगिल ही गाडी देखील गट क्रमांक 9 मध्ये गट पास झालेली आहे. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर अजून गट क्रमांक 10चा निकाल आहे तो राखून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर पाहायला गेलं.